डी के सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरामध्ये पाचशे त्रेपन्न जणांनी रक्तदान केले.
मुकुंदनगर येथे डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या व डीके ग्रुप यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त दोन दिवस भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकूण पाचशे त्रेपन्न रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत रक्तदानासारख्या श्रेष्ठ कार्यात आपले योगदान दिले. या शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, संजय कोळी, के डी कांबळे, शंकर शिंदे, प्रवीण कांबळे, अभिमन्यू शिंदे, सिद्धू गुबॅडकर, राजू काकडे, मुन्ना कटके, सुधीर बिडबाग आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, उत्सवाध्यक्ष प्रज्वल माने, दीपक बारशिंगे, संघा बनसोडे, उत्तम कसबे, विकास निकाळजे, सतीश वाघमारे, निरंजन बारशिंगे, सोनबा वाघमारे, अजय कांबळे, सूरज उडानशिव, लखन कांबळे, सूरज गायकवाड, अरुण तळे, पिंटू शितोळे, बंटी गायकवाड तसेच डीके ग्रुपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराच्या पहिल्या दिवशी चारशे अठ्ठ्याण्णव तर दुसऱ्या दिवशी पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले.
माझे मोठे बंधू दशरथभाऊ कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य रक्तदान शिबिराची सुरुवात केली होती. डी के मागासवर्गीय सामाजिक संस्था तथागत बुद्धविहार समिती मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने असं भव्य दिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दरवर्षी रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात डी के भाऊच्या वाढदिवसानिमित्त म्हणलं तर युवकांना एक जोश, एक हे येतो, ताकद येते. कालच्यापासून रक्तदान शिबिराचे आहे सुरू आहे. काल चारशे अठ्ठ्याण्णव रक्तदाता झाले. आज कमीत कमी दिवसभरात शंभर सव्वाशे रक्तदान होतील. मी रक्तदात्याचं माझे मोठे बंधू दशरथभाऊ कसबे यांच्या वतीनं मनापासून सर्वांचं मी अभिनंदन करतो. आपलं प्रेम आणि आपल्याला आमच्यावर असलेला विश्वास असंच आमच्या दोघा भावावर कायम ठेवा. आम्ही जिथं जिथं आप, आप तुम्ही हाक मारचाल, आम्ही दोघं मो-, माझे भाऊ आणि मी आमच्या सेवेसाठी तत्पर आम्ही राहू. असंच आम्ही पुढं सामाजिक काम करत राहू. आपण भरभराट प्रेम दिल्याबद्दल मी माझ्या मोठ्या भावाच्या वतीनं आणि मी स्वतः गौतम कसबे आपलं मनापासून मी, अ, अभिनंदन करतो. आपले सहस्य मी आभार मानतो. जय भीम, जय भारत.
डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था ही वर्षभर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, दिवाळी फराळ वाटप, सामूहिक विवाह सोहळे यांसारख्या विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करत असते. समाजाला काहीतरी देणं लागतो या उद्देशानेच हे सर्व उपक्रम राबवले जातात.